ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभेच्या निवडणुका या जाहीर झाल्या असून कल्याण लोकसभेत मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. मागील दोन टर्म पासून श्रीकांत शिंदे हे लोकसभेतून निवडून आलेत. यंदा देखील शिंदे यांच्याच गळ्यात कल्याण लोकसभेतून उमेदवारीची माळ पडण्याची आशा आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे संतोष केने हे कल्याण लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे असून ठाकरे गट येथे भूमिपुत्र कार्ड चालवण्याचा प्रयत्न करतायत. त्यातूनच केने यांना शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारीची ऑफर देण्यात आल्याची चर्चा आहे. संतोष केने हे स्थानिक भूमिपुत्र असल्यानं त्यांना वारकरी आणि भूमिपुत्रांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देखील आहे. तसेच त्यांना विविध संघटनांनी देखील पाठिंबा दिला असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय.
त्या अर्थाने काँग्रेसच्या कोठ्यातून माझं नाव आहे आणि मी इच्छुक आहे. पण कोठा हा उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या गटाला आहे. पण हा आघाडीचा प्रश्न राहिला. आघाडीचा निर्णय जर झाला तर तो आघाडीचा निर्णय स्वीकारणं हा माझ्या कार्यकर्त्याचा धर्म राहील. परंतु इथे कोणी उभंच राहत नाही असं म्हणू शकत नाही. या विभागामध्ये जर भूमिपुत्र जर उभा राहिला चांगला कॅन्डिडेट तर भूमिपुत्रांची सगळ्यांचं मला आता जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस आमच्या सगळ्या संघटना आहेत, त्या संघटनेचं आपण काम करतो. आम्ही आजपर्यंत समाजसेवा केली, ऐंशी टक्के वीस टक्के राजकारण केलं. त्या सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाच्या लोकांचा आग्रह आहे की तुम्ही कुठेतरी यामध्ये पाऊल उचलून आता कुठेतरी बदल करा, कारण जो आमच्यावर अन्याय होतो त्या अन्यायाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्या आमचा माणूस पाहिजे. तर आमच्यासाठी उभे तुम्ही राहिलेले आहेत, त्या अनुषंगाने आमची इच्छा आहे की बाबा एक बदल करून तो पहा. तर ही जनतेची इच्छा आहे आणि लोकमत असं झालेलं आहे की बाबा कुठेतरी तुम्ही विचार करावा. चर्चा सगळीकडे चालू असतात, इलेक्शन म्हटले तर चर्चा चालू असतात, बदल पण होत असतात, पण हा आमचा आघाडीचाच विषय आहे. ठाकरे गट पण आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट आमच्या आघाडीच आहे. मी तर आतापर्यंत काँग्रेसचं तुम्हाला माहिती आहे, अनेक वेळा मला वेगवेगळ्या पद्धतीचे हे मिळालेले आहेत. पण आज देशावर जो अन्याय चाललेला आहे, एक सीट सुद्धा महत्वाची आहे खासदारकीची. एका खासदारकी सीटमुळे सुद्धा बदल होऊ शकतो आणि झालेला आहे देशामध्ये. जर जो जनतेचा निर्णय असेल, जो आघाडीचा निर्णय असेल तो स्वीकारावा लागेल. जनतेचं जर मत असेल अन्याय होतो तर अन्यायाच्या विरुद्ध मशाल जर जनतेने सांगितली तर ते पुढे बघूया. आमच्या आघाडीचे नेते निर्णय घेतील ना याविषयी, नेते निर्णय घेतील.
यामुळे काँग्रेसचे संतोष केने हे शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यात इच्छुक असून आघाडीचा निर्णय झाल्यास ते कल्याण लोकसभेतून निवडणूक लढवण्यास ठाम आहेत. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.